नमस्कार. चाललाय फुटं काढायचं आमचा आज. बाया लावले ते दहा पंधरा फुट्या काढायला. आज भेटले आम्हाला बायका फुट्या काढायला. आठवडा झाला पाऊस चालू होता, त्याच्यामुळं काय फुटा का काढायला बायका पण भेटेना त्या, म्हणून आम्ही एकदमच लावले त्या बायका. त्या टेम्पोमध्ये मिळते त्या बायका, म्हणजे सांगायला लागतं आधी, मग येते त्या.
अगं त्या कडेची वळ धर पलीकडे, ती आजी सांगती पलीकडे मोठं झाड आहे,
ते ते कलीकडच आहे की एक लाईन.
लय मोठं आहे का ते?
हा लय मोठं झाड आहे.
होय.
हा मग पुढे धरू द्या, परत काढायला ती झाड.
बरं मोठं धरा मग, ते मोठं झाड हाताला येणार नाही है ना?
हा
नाही धर आहे तेच धर मग मागचंच.
आई गं, फुट्या काढल्याशिवाय कळी येत नाही, त्यामुळे फुट्या काढायला लागते. ते काट लय मोडतात पण फुट्या काढताना.
<laughs>
<laughs>
मोडते ते काट.
त्यांना नाही तर मोडत काट फुट्या काढताना.
होय.
तरी अहो बागाला ह्या काट नाही तर लय.
तरी काट आमच्या बागाला जरा कमी येत हो.
नाही ह्या बागाला तरी काट कमी येत नाही, दुसरीकडे लय का त्या त्या पण बागाला लय काटा येतो जरा, आहे का नाही?
हम्म.
त्या बागाला बी आहे जरा काटा, पण ह्याला कमीच आहे जरा काटा. जाग्यावर हातच बोट सुचतंय काटा जर याचा घुसला तर.
हम्म.
पण आता काढल्याशिवाय पर्याय नाही, काढायला लागतंय फुटवा. लय जरा मोठा बी झाला ना पावसामुळं. पाऊस चालू असल्यामुळं काय करता येत नाही, चिखल सगळा रानात, त्यामुळे बायका बी लावा येत नव्हतं. तिकडं असेल की कोणाकडे मिस्त्री? होय मिस्त्री आहे कोणाकडे, त्यांना द्या थोडीशी. नाही वे बरं आहे मग, घासत नाही म्हणल्या बरं आहे मग तुमचं.
झालं बघा, एक बार फिरून बघा शेवटी खाली मध्ये राहिल्या बघा
मध्ये मध्ये
मधलं तेवढं दोन हां घ्या ते मधलं, हां ठीक आहे मधलं
मध्ये आधी मध्ये बघत जावा, मध्ये लय येते हे कोंबारा येतात.
हां.
त्याची जरा पानगळ चांगली झाली नाही. हा काय म्हणला?
आर पडत नाही पाऊस.
मिस्त्रीची काळजी लय लागते बी. भाकरी नको पण मिस्त्री पाहिजे आहे का ना?
एका भाकरी नसली तर चालेल.
हा, पण गटोळभर मिस्त्री पाहिजे. डॉक्टर किती जरी सांगितलं तरी मिस्त्री पाहिजेच. बायांच्या मागे फिरून बघायला लागतंय किती काय राहते आणि नाही, आहे का ना?
हम्म.
अयो, दोन इंजेक्शन झाले. त्याचा शेंडाच निसतो का, एवढाच जातो शेंडा. आ भजी खाया जायचं आहे वी,
काय तिचा पगार आज झालाय.
मिस्त्री आणाय जायचंय वी. पावसाळ्याची परत उल वली झाल्या चांगली नसते आहे का नाही? हा, ठीक भरून आणून ठेवली माझी टेन्शन नाही.
ते उद्या कुचिकरवाडीला गेल्यावर तिथले एक ठिक भरून आणा ग.
खाया पियाच राहू द्या, मिस्त्री जाणार.
उद्या कुचिकरवाडीला गेला ना तसले एक ठिक भरून आणा.
<laughs>
तसली मिस्त्री कुठं सुद्धा मिळाली नाही. हा.
म्हणून म्हणलं
चुन्याची सुद्धा सोय आहे तिथं. चुना सकट आहे, तंबाखू चुना मिसरी पानाची मन मन
काय तर चुना तंबाखू सगळं मळायला सगळं त्रास ना. बोला पण झाड तेवढी नीट बघून काढा बर का.
बरं का ताई?
औ
सगळी सोय आहे बघा तिची. तंबाखू हाय, पानाची त्या ही आहे, काय म्हणते ते फुलाच्या पत्ती.
पण मी पण मी घासत नाही वा.
सुक्याने लय बोलायचं. मला वास वास आला तर काय येतात त्याचा वास.
मी पण नाही घासत मिस्त्री.
कट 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 पटा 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 पटा.
अहो मला काटा मोडला,
हम्म. थापा वाकून काढायचा असतो.
एकांना मोडतोय तर त्याला काय करायचं?
उलट काढल्या मग हे होणार आहे, म्हणणारच काट.
चवच काढायचं पडले,
उलटून सवय नाही. तुला कसं काढायला शिकव तुला कसं.
पुढून काढायला लागते.
हां, तसं धरून
कळलंय माहित आहे की मला इकडून काढायला लागतंय ते, पण ते म्हणलं बायांचे झाड जरा बघून यावं फिरून एक फटका मारून त्यांच्या मागे जवळ जवळ बघितलेलं बरं असतं. घ्या एवढ्या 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 पाती घ्या, तिकडं अजून जायचं आहे काढायला. हा पटापटा हात उचला जरा,
हात उचलते माणूस आता हात का टकोऱ्यावर,
हात उचला म्हणजे फुट्या काढा नाही, हात उचलून ठेव चला.
तर हात उचलून टकोऱ्यावर धावते बाया.
हा पटापटा काढा, तिकडलं थोडं राहिलं या तेवढं काढू लागा.
<laughs>
परत आम्हाला बी कामाला यायची माग, उद्या लावा येतंय का लगेच?
युट्यूबला जा राहतंय हो शूटिंग.
घेते ती मी, राहू द्या, हाताला येत नसलेलं काढते माझी मी.
मला का फोन आला?